23 तारखेला महायुतीने गुलाल उधळला खरा, पण आज 3 डिसेंबर आहे. 3 डिसेंबर पर्यंत मुख्यमंत्री पदाचा तिढा काय सुटेना. नेमकं झालंय काय, कुठं घोडा अडलंय? तर एका विरोधी पक्षाने सुद्धा त्यांच्यावरती टीका करायला सुरू केलेली आहे. इतक्या दिवस झालं मुख्यमंत्री पदाचा तिढा काय सुटेना. एकनाथ शिंदेला सुद्धा मुख्यमंत्री सुरुवातीला पाहिजे होतं, पण नंतर त्यांनी त्यांचे नेते सुद्धा लॉबिंग चालू केलं होतं. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढलेले आहेत, तर मुख्यमंत्री सुद्धा एकनाथ शिंदे होऊ शकतात. ह्याच्या अगोदर कधीही ठरलेलं नव्हतं, ज्याचं संख्याबळ जास्त तो त्याचा मुख्यमंत्री पदापासून. नंतर एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा पत्रकार परिषद एक भरवली आणि मी जो भारतीय जनता पार्टी ठरवेल त्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा देण्यास तयार आहे. नंतर गृहमंत्री पदासाठी कलगीतुरा रंगण्यात आलेला. तर या वेगवेगळ्या चर्चा रंगण्याला कोणते असे योग आहेत की ह्या चर्चा रंगू लागले आहेत, ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. नमस्कार, मी संभाजी अर्जुन तुराय, या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, हा व्हिडिओ दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि शेअर सुद्धा करा. व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, या गोष्टीवरती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर नेमकं ह्या गोष्टी का घडतात, या गोष्टीला कोणती कारण आहेत, ह्या व्हिडिओमध्ये पाहू. तर महत्वाचं सांगायला गेलं तर 2014 साली देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली त्यांनी निवडणूक लढल्या, तिथे सुद्धा महायुतीला चांगलं यश प्राप्त झालं. नंतर 2019च्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवली, तिथं सुद्धा त्यांना 105 आमदार भेटले. तिथं सुद्धा चांगल्या प्रकारे यश संपादित करण्यात त्यांना यश प्राप्त झालं. सांगायला गेलं तर तिथं देवेंद्र फडणवीसचा एक महाराष्ट्रातील एक स्वच्छ प्रतिमा, चाणाक्ष, बुद्धिमान असा एक ओळख आहे. एक चांगला स्वाभिमान नेता म्हणून त्याची एक महाराष्ट्रात ओळख आहे. तर सांगायला गेलं तर एक पंतप्रधानच्या शर्यतीमध्ये नरेंद्र मोदी नंतर कोण पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीसाचं नाव नक्कीच घ्यायला काय हरकत नाही. तर अशी काही लोकांकडून एक सुप्त चर्चा आहे की देवेंद्र फडणवीसाचं पंख छाटण्यासाठी त्यांची ताकद, जी लाईन त्यांची वाढली आहे, पूर्ण त्यांचा महाराष्ट्रभर करिश्मा वाढलाय. इतकं जे पाठीमागे जरांगे पाटलांचं मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा गाजलेला असेल, नंतर वेगवेगळ्या समाजाचे आंदोलन असतील, कांदा प्रश्न असेल, महागाई असेल, हे असून सुद्धा आज 2024 मध्ये 132 जागावरती त्यांना विजय प्राप्त करण्यात आलं. इतकं मोठं यश त्यांना प्राप्त झालेलं आहे. तर नरेंद्र मोदी नंतर एक 3 ते 4 इंडियामध्ये नंबरचे व्यक्ती असू शकते, तर ते देवेंद्र फडणवीस असू शकतात. तर देवेंद्र फडणवीस ह्याच्या अगोदर असे अनेक लोकांचे पंख छाटण्यात आलेले आहेत. असं पाहायला गेलं तर योगी आदित्यनाथ असेल, शिवराजसिंह चौहान असेल, कर्नाटकचे येडियुरप्पा मुख्यमंत्री असेल, अशा लोकांची जी पॉवर कमी करण्यात आलेली, ही एक भाजपची पाठीमागे एक मोठी महाशक्ती काम करते असं विरोधी पक्षांची वेळोवेळी टीका करण्यात येत आहे. तर दुसरं सांगायचं कारण की इतका मुख्यमंत्री पदाचा लांबणीवर का गेला, तर दुसरं पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे आजारी आहेत म्हणून त्यांच्या सातारा येथील मूळ गावी दरे येथे जाणे, गृहमंत्री पदासाठी जे बैठक बोलण्यात आले तिथे सुद्धा ती रद्द करण्यात येणे, त्यामुळे वेगवेगळ्या पक्षातून वेगवेगळ्या विरोधी पक्षातून सुद्धा त्यांच्यावरती टीका होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा.